महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत करते तलावासाठी मोफत गाळाची वसुली. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत एक वेगळ्या विषयाने चर्चेत आले आहे. ऐतिहासिक पुष्कर तलावातील गाळ शेतकऱ्यांच्या शेतात टाकण्याचे काम सध्या चालू आहे. या कामासाठी नाम फाउंडेशनतर्फे मशीनचे सहाय्य करण्यात आले आहे. त्याचबरोबर जलसंधारण विभागाद्वारे संबंधित मशिनरीसाठी इंधन खर्चही दिला जात आहे. मात्र शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतकडून गाळाच्या प्रति डंपरला दोनशे रुपये रक्कम आकारली जात आहे. मोफत गाळ देण्यासाठी शासनाने गाळमुक्त तलाव व गाळयुक्त शिवार योजना राबवून केली आहे. परंतु ग्रामपंचायतीने प्रति गाळ दोनशे रुपये आकारणी केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांची ही मागणी आहे की मोफत मिळत असलेला गाळ आणि त्यासाठी पैसे का द्यायचे? आणि जरी ग्रामपंचायत पावती देत असली तरी ती पावती गाळाची नसते, दुसऱ्या कुठल्या तरी निधीची ती पावती असते. ती गाळाची रक्कम कमीत कमी पन्नास रुपये असावी. परंतु ग्रामपंचायत व ग्रामसेवक सरपंच यांनी शेतकऱ्यांना वेठीस धरले आहे. तरी शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, माण, सातारा.